तुम्हाला पण सव्वीस जानेवारीसाठी छान पोस्टर हवं आहे का स्टेटसला ठेवण्यासाठी किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवण्यासाठी? चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण सोप्या पद्धतीने मराठीमध्ये पोस्टर कसं बनवायचं प्रजासत्ताक दिनानिमित्त हे बघणार आहोत. नमस्कार, Kalyani Graphics या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर इथे आपल्याला Canva ॲपमध्ये बनवायचं आहे. तर Canva app open करायचं आहे, कस्टम साईजमध्ये यायचं आहे आणि इथे तुम्हाला एक हजार ऐंशी आणि एक हजार ऐंशी असं लिहायचं आणि पिक्स ठेवायचं आहे. युनिट हाय विडता आपल्याला एक हजार ऐंशी, हाईट आपल्याला एक हजार ऐंशी आणि युनिट्स जे आहे ते पिक्स ठेवायचं आहे. क्रिएट अ न्यू डिझाईनवर टच करायचं आहे आणि अशा पद्धतीचं आपलं जे व्हाईट कलरचं पेज आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. आपल्याला एलिमेंट्समध्ये यायचं आहे. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर ग्राफिक्समध्ये यायचं आहे आणि इथे आपल्याला रिपब्लिक डे रेबिन असं सर्च केलं का आता इथे बघा भरपूर साऱ्या ज्या रेबिन असतात ना ते येऊन जातात. बघा इथे अशा पद्धतीचे आपल्याला रेबिन पाहिजेत. आता मी हे घेतले, पुन्हा डिलीट केली कारण आपण कुठलंही एका प्रकारचं ग्राफिक्स घेतलं की पुन्हा पुन्हा आपल्याला त्याबद्दल त्याबद्दल वेगवेगळ्या पद्धतीचे जे आहे ते दाखवतो कॅनवा. आता इथे अशा पद्धतीने शोधायचं आहे आपल्याला. आता इथे बघा ही घेतलेली आहे मी, मला ही आवडली होती आणि मी हे घेतली. अशा पद्धतीने मी इथे याला असं लावून दिलेलं आहे. बघू शकता इथे फोटोमध्ये आल्यानंतर इथे आपल्याला सन बॅकग्राऊंड म्हणून सर्च करायचं आहे. आता इथे बघा सन बॅकग्राऊंड डार्क थीममध्ये बॅकग्राऊंड पाहिजे. आता यामध्ये वेगवेगळे बॅकग्राऊंड जे आहे ते येऊन जातात. आता डार्कमध्ये कसं घ्यायचं तर बघा आता इथे तुम्ही या पद्धतीचं पण घेऊ शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. बघा आता इथे डार्कमध्ये कसं घ्यायचं तर हा जो आहे ना हा घ्यायचा आहे आणि याला काय करायचं इथे असं ठेवून द्यायचं आहे. बघा आता इथे मी हा ठेवलेला आहे. बघा आता इथे डार्कमध्ये घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्या पद्धतीचा आपण घेऊ शकतो. इथे मी हा घेतलेला आहे आणि याला काय करायचं असं ठेवायचं आहे आणि याची पोझिशन जी आहे ते बॅकवर्ड करायची आहे. बघा आता इथे मी अशी बॅकवर्ड केलेली आहे आणि हा जो बॅकग्राऊंड आहे ना समोरचा आता घेतलेला आपण, याची ट्रान्सपरन्सी आपल्याला अशी कमी करून घ्यायची आहे. बघू शकता मी अशा पद्धतीने कमी केलेली आहे. पुन्हा आता याची पोझिशन बॅकवर्ड करायची आहे. आता बॅकवर्ड केल्यानंतर आता इथे बघू शकता तुम्हाला इथल्या साईजमध्ये तो बॅकग्राऊंड जो आहे तो दिसत आहे आणि ही जी पट्टी आहे ना आता आपण घेतलेली आहे, सॉरी रेबिन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे वाढवते आणि इथे असं लावून देते. आता हे वाढवल्यानंतर आता हा जो बॅकग्राऊंड आहे छोटासा दिसत आहे हा कसा कट करायचा, तर इथे आपल्याला एलिमेंट्समध्ये यायचं आहे, पुन्हा इथून बॅक यायचं आहे, शेपमध्ये यायचं आहे आणि शेपमधला इथला स्क्वेअर घ्यायचा आहे. कोणताही तुम्ही शेप घेऊ शकता, स्क्वेअर, सर्कल, तुम्हाला जो पाहिजे तो घेऊ शकता. आता इथे आपल्याला काय करायचं, झूम करायचं अगोदर पेज, कारण इथे छोटंसं आपल्याला हे करायचं आहे, लावायचं आहे, त्यामुळे पेज झूम करायचं. कुठलंही छोटं काम करायच्या वेळेस पेज जे आहे ते झूम करायचं. आणि मी इथे अशा पद्धतीने हा लावून घेतला आणि जो सेम बॅकग्राऊंड आता इथे आहे आपला व्हाईटवाला तोच बॅकग्राऊंड याला द्यायचा आहे.
आणि तुम्ही इथला जर बॅकग्राऊंड बदलवला तर लक्ष ठेवायचं आहे की तो बॅकग्राऊंडला तोच कलर द्यायचा. पुन्हा आता इथे याची पोझिशन काय करायची आपल्याला बॅकवर्ड करायची आहे. मी इथे बॅकवर्ड केलेली आहे आणि तो व्यवस्थित लागला, कुठेही आपल्याला गॅप वगैरे दिसत नाही आहे. मध्ये यायचं आहे, फोटोमध्ये आपल्याला कॉन्स्टिट्यूशन आपल्याला इथे इंडिया असं टाकायचं आहे आणि हा जो आहे ना हा दिसला तुम्हाला, हा घ्यायचा आहे फोटो आणि इथे बॅकग्राऊंड डिलीट करायचा आहे. हा बॅकग्राऊंड डिलीट केल्यानंतर याची साईज म्हणजे याची जे थोडीशी साईज आहे ते कट करायची आणि इथे अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. बघा आता इथे मी लावलेलं आहे आणि याला पूर्णपणे असं खाली घ्यायचं आहे, बघू शकता इथे. आणि तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता, अशा पद्धतीने तुम्ही इथे दाखवू शकता. आता मी हे अशा पद्धतीने दाखवलेलं आहे आणि याचं बॅग हे सॉरी याचं बॅकग्राऊंड नाही, इथे ट्रान्सपरन्सी याची अशी कमी करायची आहे. बघा इथे अशा पद्धतीने आपल्याला हे दाखवायचं आहे. आता इथे पुन्हा लेअरमध्ये यायचं आहे. बघा इथे लेअर्समध्ये आलो आपण आणि हा जो बॅकग्राऊंड आहे ना आपल्याला हा डार्क करायचा आहे. बघा आता इथे याची ट्रान्सपरन्सी जर आपली कप कमी केली असेल, कमी नाही केली, पुन्हा याला काय करायचं डुप्लिकेट करायचं आणि पुन्हा यावर ठेवायचं आहे. बघू शकता इथे. आणि याची थोडीशी ट्रान्सपरन्सी कमी करून पुन्हा याला बाग मागे घ्यायचं आहे आणि आपल्याला हे लावायचं आहे. बघू शकता आता इथे आपण डार्क आलेला आहे ते पुन्हा आणि यामध्ये पुन्हा यायचं आहे आणि हा जो आहे ना वरती करून घ्यायचा आहे. हा अशा पद्धतीने आपण जो ढगाचा घेतलेला आहे ना तो अशा पद्धतीने लावायचा आहे. आता इथे पुन्हा ते पिंटरेस्ट ॲपवर सर्च केलेलं होतं, त्यामध्ये मला हा सोल्जरचा फोटो दिसला होता. बघू शकता इथे मी हा फोटो घेतलेला आहे आणि याचं बॅकग्राऊंड जे आहे ते डिलीट करायचं आहे. तर मी इथे हा ठेवते. बघा आता बघा आता इथे अशा पद्धतीने मी हे लावले आणि इथे याची पोझिशन जी आहे ते बॅकवर्ड करायची आहे. अशा पद्धतीने मी हे लावून घेतलं. पुन्हा आता इथे अपलोडमध्ये यायचं आणि मी हा सोल्जरचा पण फोटो पिंटरेस्ट ॲपवरून घेतला होता, अशा पद्धतीने मी हा घेतला. आता इथे बघा हा लावून घेतलेला आहे. इथे मी आता असं लावते, हे सोल्जर जे आहे ते आपल्याला असे दाखवायचे आहे इथे आणि मी अशा पद्धतीने लावते आणि याची पोझिशन जे आहे ते बॅकवर्ड करते. आता अशा पद्धतीने बॅकवर्ड केली आणि याला यांना असं थोडंसं खाली घेतलेलं आहे, म्हणजे यांचं डिस्टन्स वगैरे जे आहे या दोघांचं व्यवस्थित ठेवायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी लावून घेतलेलं आहे. पुन्हा आता इथे काय करायचं, या सोल्जरला डुप्लिकेट करायचं आणि इकून काय करायचं आपल्याला फ्लिप करायचं आहे. बघा आता इथे फ्लिप केलेलं आहे मी हॉरिझॉन्टल. ते काहीच करायचं नाही आहे फोटोला, इथे अशाच्या असंच लावायचं आहे सेम टू सेम, फक्त इथे पोझिशन जे आहे ते बॅकवर्ड करायचे. अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. तुम्ही इथे ग्रुप करू शकता. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर इथे आपल्याला पुन्हा फ्रेममध्ये यायचं आहे. कशामध्ये यायचं आहे, फ्रेममध्ये. फ्रेममध्ये आल्यानंतर इथे पेपर फ्रेम जी आहे ना ही घ्यायची आहे दोन नंबरला ही, आणि याला असं मोठं करायचं आहे. आता हिला मोठं केल्यानंतर हिला काय करायचं असं इथे ठेवायचं आहे. बघा आता मी पुन्हा असं मोठं करते, अशा पद्धतीने मी इथे लावून घेते. आता इथे पुन्हा काय करायचं आहे, एलिमेंट्समध्ये यायचं आहे. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर इथे फोटोमध्ये यायचं आणि इथे व्हाईट बॅकग्राऊंड म्हणून सर्च करायचं आहे. आता इथे मी व्हाईट बॅकग्राऊंड म्हणून सर्च केलेला आहे आणि प्लेन बॅकग्राऊंडमध्ये घेऊ शकता, तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता इथे बघा मी अशा पद्धतीचं घेतलेलं आहे, यामध्ये सोडलं. इथे आपल्याला ब्लॅक बॅकग्राऊंड घ्यायचा आहे आणि इथे बघा प्लेनवालाच घ्यायचा आहे, किंवा तुम्ही याऐवजी कलर वगैरे जो असतं ना पेजला कलर देऊन तुमच्याकडे कॅनवा प्रो नसेल, फ्रीवाला असेल तर त्याला तुम्ही ते पुन्हा इथे आता सॉरी लास्टमध्ये मी तुम्हाला सांगते प्लेन बॅकग्राऊंड Canvaमध्ये फ्रीवाला कसं घ्यायचं. तर बघा आता इथे अशा पद्धतीने आपण हे डुप्लिकेट करून घ्यायचं. जो आता व्हाईट कलरचा बॅकग्राऊंडला आपण ज्या फ्रेमला आपण बॅकग्राऊंड लावलं ना, हा जो बॅकग्राऊंड आहे ना, हा आता फ्रेम यामध्ये आपण बॅकग्राऊंड टाकलं, याला डुप्लिकेट करायचं आणि यामध्ये ब्लॅक टाकायचं आहे आणि याला पुन्हा मोठं करून घ्यायचं आहे. बघा आता इथे मोठं केल्यानंतर हा जो बॅकग्राऊंड आहे एकावर एक ठेवायचा व्हाईट याच्यावर आणि याची पोझिशन मागे घ्यायची आहे. आता मागे घेतल्यानंतर याला काय करायचं, सेम टू सेम अगोदर लावून घ्यायचं आहे. बघा आता इथे मी सेम टू सेम लावून घेतलेलं आहे. आता इथे थोडं मोठं करते मी. सेम टू सेम लावल्यानंतर आता इथे याची ट्रान्सपरन्सी आपल्याला कमी करायची आहे. सॉरी, इथे मी व्हाईट याची करत आहे. पुन्हा मी इथे टच करते आणि लेअरमध्ये येऊन ब्लॅक याची आपल्याला ट्रान्सपरन्सी कमी करायची. इथे दाखवणार आहे ही जी वलसावली आहे आपल्याला दिसणार आहे, ती वलसावली दाखवण्यासाठी आपण इथे दाखवलेलं आहे. बघा आता इथे अशा पद्धतीने आपण हे लावून घेतलं, खूप सुंदर असं दिसत आहे. आणि याला मागच्याला आणि समोरच्या याला काय करायचं, ग्रुप करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ग्रुप केला आणि इथे असं लावून घेतलेलं आहे. बघा सुंदर असं दिसत आहे. आता इथे मी ऑलरेडी टेक्स्ट वगैरे माझं टाईप करून ठेवलेलं आहे, मी कॉपी करते आणि तिकडल्या पेजवर जे आहे ते पेस्ट करते. आता इथे बघा मी हे पेस्ट केलेलं आहे आणि याला कोणता फॉन्ट दिला मी ते पण सांगते तुम्हाला. बघा आता इथे अशा पद्धतीने लावलं. आता त्याला कलर कसा दिला मी दाखवते. पुन्हा आता इथे कलरमध्ये यायचं, प्लस आपले जे कलर असतात ना त्या कलरमध्ये यायचं आहे. बघा आता इथे अशा पद्धतीने ॲरोमध्ये यायचं. ॲरोमध्ये आल्यानंतर इथे बघा दोन पद्धतीचे कलर कलर आहे. इथे सी ऑल करायचं, तुम्हाला कुठल्या पद्धतीचा पाहिजे ते इथे द्यायचं आहे. इथे ऑलरेडी कलर आहे दिलेला, त्यामध्ये पण तुम्ही देऊ शकता आणि तीन चार कलरमध्ये पण देऊ शकता. बघा आता यावर टच केल्यानंतर तुम्हाला इथे हा जो प्लसचा चिन्ह आहे ना याला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर ग्रेडियंटमध्ये यायचं आहे. बघा ग्रेडियंटमध्ये तुम्ही कुठल्याही पद्धतीचा कलर देऊ शकता. तुम्हाला या साईडने पाहिजे का, वरच्या साईडने पाहिजे का, असं दोन तीन प्रकार आहेत इथे दिलेले, मी त्या पद्धतीने देऊ शकता. इथे बघा आता अशा पद्धतीने आपल्याला कलर द्यायचा आहे. ग्रेडियंट मी हा कलर दिलेला आहे. आता पुन्हा इथे माझं दुसरं टेक्स्ट आहे, मी ते पण कॉपी करते आणि इथे शुभेच्छुक नाव मी कसं लिहिलं ते पण सांगते. अशा पद्धतीने मी हे लिहून घेतलेलं आहे, लावून घेतलेलं आहे. आता इथे मी याला टेको फॉन्ट दिलेला आहे या कमलेश केदार या नावाला आणि या जे छोटंसं नाव आहे ना ब्लॅकमध्ये नीलकमल मोबाईल शॉप नेरपिंगळे, याला कोणता फॉन्ट दिलेला आहे मी यावर टच करते. इनकर्ट ॲक्टिवा म्हणून हा फॉन्ट दिलेला आहे आणि याला एझर फॉन्ट दिलेला आहे. बघा हा ब्लॅकवाला दिसतोय ना, तर याला एझर फॉन्ट दिलेला आहे आणि याला टेको फॉन्ट दिलेला आहे. बघा अशा पद्धतीने मी याला फॉन्ट दिलेला आहे आणि याला मी साधा सिंपल फॉन्ट दिलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. हा जो लोगो आहे, लोगो लिहून घेतलेला आहे आणि याला मी आता मॉन्सेट्रा फॉन्ट दिलेला आहे. याला बघा याला मॉन्सेट्रा फॉन्ट दिलेला आहे. तुम्ही कुठलाही फॉन्ट देऊ शकता, लोगोला साधा सिंपल आहे. अशा पद्धतीने मी लिहून घेतलं. बघा आता इथे मला एक वाक्य लिहायचं आहे, मी ऑलरेडी लिहिलेलं आहे आणि इथे पेस्ट केलेलं आहे. अशा पद्धतीने मी लिहून ठेवलेलं आहे. आता इथे बघा आपल्याला शुभेच्छुकांसाठी एक छान अशी पट्टी तयार करायची आहे.
पोस्टर बनवलेले त्यांचा फोटो घ्यायचा. अपलोडमध्ये आले, मी ऑलरेडी फोटो घेऊन ठेवला आणि असा कट करून घ्यायचा आहे. आणि इथे ह्याचं बॅकग्राऊंड जे ते डिलीट करायचं आणि ह्या फोटोला असं करून घ्यायचं आहे. बघा आता मी अशा पद्धतीने कट केलं आणि इथे असा फोटो जो आहे तो मी असा वर वरून पण थोडं कमी केलेलं आहे, कारण हे आपल्याला डिस्टर्ब करतं, त्यामुळे आपल्याला छोटं करायचं आहे. अशा पद्धतीने मी केलं आणि ह्या हातापर्यंत आपल्याला हा फोटो जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा आता मी इथे कट केलेला आहे. तुम्हाला जर एवढा फोटो ठेवायचा असेल ना तर तुम्ही पूर्ण हा हात पण कट करू शकता किंवा असं पण ठेवू शकता. अशा पद्धतीने मी कट केला आणि या फोटोला असं मोठं करायचं आहे. आता इथे बघा जास्त छोटा पण ठेवू नका फोटो. बघा आता मी छोटा करून दाखवते फोटो. असा छोटा फोटो ठेवला ना खूप छोटा दिसतो, तुम्हाला मोठा ठेवायचा आहे. मी इथे मोठा फोटो ठेवलेला आहे बघा अशा पद्धतीने आणि इथे लावून घेते. आता इथे बघा ॲडजस्टमेंटमध्ये यायचं आहे आणि फोटोला छान असं कलरफुल बनवायचं आहे. आता तुमच्या फोटोचा जर शर्ट वगैरे टी शर्ट वगैरे घातलेला असेल, त्याचा जर फोटोचा कलर डीम असेल तर इथे ॲडजस्टमेंटमध्ये येऊन कलर एडिटमध्ये यायचं आहे. जो कलर शर्टला आहे त्या कलरवर टच करायचा आहे आणि तसं वाढवायचं आहे. बघा आता कलर वाढवल्यानंतर हा फेसचा पण कलर वाढतो, हे पण लक्ष ठेवायचं आहे. आता इथे फक्त असा कलर वाढवायचा आहे. आता इथे कलर वाढवल्यानंतर इथे काय करायचं, तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने कलर द्यायचा आहे शर्टला. आणि वरती पण लक्ष ठेवायचं आहे. बघा वरचं जे सेटिंग आहे ना त्याला टच पण नका करू, कारण इथे चेहऱ्याला असा कलर येतो, त्यामुळे टच पण नका करू. आता पुन्हा इथे कलर तुम्हाला बदलायचा असेल तर तुम्ही असं बदलवू शकता. बघा आता अशा पद्धतीने आपण हे कलर वगैरे जे बदलवून बघत आहे. आता पुन्हा इथे क्लिअरिटीमध्ये यायचं आहे. क्लिअरिटी फक्त पाचपर्यंत वाढवायची की तुम्हाला कुठल्या पद्धतीची पाहिजे ते करा. आता इथे मी पाचपर्यंत ठेवले. बघा क्लिअरिटी. पुन्हा ॲडजस्टमेंट आले, ॲडजस्टमेंटमध्ये आले. आता इथे बघा आपल्याला शार्पनेस वगैरे काही द्यायचं नाही आहे. आणि इथे पुन्हा मी ब्राईटनेसमध्ये येते. ब्राईटनेसमध्ये इथे मला पाचपर्यंत ब्राईटनेस वाढवायचा आहे. बघा इथे मी पाचपर्यंत ब्राईटनेस वाढवलेला आहे. पुन्हा आता इथे टीनमध्ये यायचं आहे. टीन आपल्याला तीन ठेवायचं आहे, जास्त पण ठेवू नका. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या फोटोची जी सेटिंग आहे ना करून बघायची आहे. तर इथे मी मायनसमध्ये केलेलं आहे बारा टेम्परेचर आणि इथे कॉन्ट्रास्टमध्ये पण वाढवायचं आहे आपल्याला, इथे तीनच वाढवायचं आहे कॉन्ट्रास्टमध्ये पण. अशा पद्धतीने हायलाईटमध्ये पण आपल्याला इथे वाढवून बघायचं आहे कसं दिसतं ते. अशा पद्धतीने वाढवून बघायचं म्हणजे जेणेकरून आपल्या लक्षात येणार आहे. हे वाढवलेलं आहे आणि खूप छान असा आपला जो फोटो आहे तो दिसत आहे, बघू शकता इथे. जर तुम्हाला या फोटोला इफेक्ट वगैरे पाहिजे असेल, अजून छान बनवायचा असेल तर बघा इथे इफेक्टमध्ये यायचं आहे, शॅडोमध्ये यायचं आहे. तुम्ही ग्लो इफेक्ट असा देऊ शकता. जर तुम्हाला आवडत नसेल ग्लो इफेक्ट तर तुम्ही याची इंटेन्सिटी जी आहे वाढवून बघा, थोडं सेटिंग करून बघा, छान दिसतं. पुन्हा मी इथे आले शॅडोमध्ये, आता ड्रॉपचा आहे, ड्रॉपचा पण छान आहे, याची पण सेटिंग वगैरे करून बघा, छान दिसतो. तर इथे मला कुठलाच नको आहे तर त्या सेट करते आणि माझा जसं नॉर्मल फोटो होता तोच ठेवते. अशा पद्धतीने आपण हे बॅनर बनवलेलं आहे. तुम्हाला हे बॅनर कसं वाटलं मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. फ्लाइंग बर्ड म्हणून आपल्याला सर्च करायचं आहे. फ्लाइंग बर्डमध्ये भरपूर सारे बर्ड आहे, तुम्ही यामधला आयकॉनमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ब्लॅकमध्ये घ्यायचं आहे जेणेकरून आपण त्याचा कलर बदलवू शकतो. आणि इथे आपल्याला ऑरेंज आणि ग्रीन कलर द्यायचा आहे. बघा हा बर्ड मी इथे ठेवलेला आहे. पुन्हा याला डुप्लिकेट करायचं आहे आणि इथे ठेवायचं आहे. हा जो वरचा आहे ना याला छोटं करायचं आहे अशा पद्धतीने. आणि तुम्ही इथे वाढवू पण शकता. बघा आता इथे तुम्हाला जर पुन्हा पुन्हा वाढवायचं असेल तर तुम्ही इथे बर्ड जे आहे ते वाढवू शकता. आता इथे बघा पुन्हा त्याला डुप्लिकेट करायचं, छोटं करायचं, लावून घ्यायचं. आता मी वरच्या याला ग्रीन ऑरेंज कलर देते. बघा इथे आता इथे ऑरेंज कलर मी यानेच देते पेन टूलने. अशा पद्धतीने मी याला ऑरेंज कलर देते आणि इथे पुन्हा आता मला याला ग्रीन कलर द्यायचा आहे. बघा आता इथे पुन्हा बॅक येते मी. बघा आता इथे हा जो बर्ड घेतला आहे ना आपण छोटावाला, याला थोडंसं असं मोठं करून घेते आणि याला ऑरेंज कलर द्यायचा आहे. आता इथे आले मी ऑरेंज कलरमध्ये आणि ऑरेंज कलर जो आहे तो अशा पद्धतीने मी याला ऑरेंज कलर जो आहे तो देते. आता इथे मला डार्कमध्ये पाहिजे तर मी पुन्हा इथे डार्क कलर जो आहे तो घेते. अशा पद्धतीने मी डार्क कलर दिला, बघू शकता इथे. आता इथे हा जो दिलेला आहे ना इकडला जो बर्ड आहे ना याला और हिरव ग्रीन कलर द्यायचा आहे. याला आता ग्रीन कलर द्यायचा आहे. याला अगोदर मी लेअरमध्ये गेले आणि याला ग्रीन कलर देते अशा पद्धतीने, किंवा तुम्ही हा पण देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण एक छोटंसं बॅनर जे आहे बनवलेलं आहे. तुम्हाला हे बॅनर कसं वाटलं मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. हा जो बॅकग्राऊंडचा कलर आहे ना तुम्ही हा बॅकग्राऊंडचा कलर बदलवू शकता. इथे आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा बॅकग्राऊंडला टच करायचं आहे आणि इथे कलरमध्ये यायचं आहे. ब्लॅकमध्ये आलो आपण, ब्लॅकमध्ये आल्यानंतर इथे तुम्ही असा ग्रे कलर, कुठलाही कलर तुम्ही असा देऊ शकता. इथे तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला हा कलर इथे बदलून बघायचा आहे. तुम्ही आपल्याला कशा पद्धतीने इथे बदलवू शकतो. तर इथे आपण आता अशा पद्धतीने जो कलर आहे तो दिलेला आहे. आता इथे बघू शकता पुन्हा आता इथे आलो आपण, बॅक आलो आणि इथे फोटोमध्ये जायचं आहे. जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर फोटोमध्ये यायचं आणि इथे ग्रे कलर म्हणून सर्च करायचं आहे. बघा आता इथे ग्रे कलरचे जे आहे ना, बघा आता इथे ग्रे कलरचे बॅकग्राऊंड आहे ना, भरपूर सारे ग्रे कलरचे बॅकग्राऊंड आहेत. अशा पद्धतीचा पण बॅकग्राऊंड असतो. बघा आता इथे याला काय करायचं, याची पोझिशन ना पूर्ण बॅकवर्ड करून घ्यायची आहे. बघा इथे अशा पद्धतीने आपण याची पोझिशन बॅकवर्ड केलेली आहे. आता राहिला प्रश्न इथे शेप लावला होता त्याचा, तर इथे काय करायचं, पुन्हा आपल्याला याला टच करायचं आहे. बघा आता लेयर्समध्ये यायचं आहे. आता जसं मी मागे सांगितलं तशाच पद्धतीने आणि या शेपला टच करायचं आहे. आता ह्या शेपला टच केल्यानंतर इथे शेपच्या कलरला टच करायचं आणि इथे सेम टू सेम तोच कलर याला देऊन द्यायचा आहे. बघा आता इथे मी त्यालाच कलर दिलेला आहे. अशा पद्धतीने मी याला कलर द्यायचा आहे. बघा आता सेम टू सेम कलर झालेला आहे. पुन्हा याला झूम करायचं आणि याला असं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने आपण हे लावत आहे. अशा पद्धतीने आपण हे लावलेलं आहे. मी पुन्हा झूम करून बॅक घेते आणि बघू शकता किती सुंदर असा आपला जे फोटो आहे तो दिसत आहे आणि व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर हा आपला बॅनर बनवलेला आहे आपण सुंदर असा छान असा. तर आपल्याला हे डाउनलोड करायचं आहे. वरती एक डाउनलोडचा आयकॉन दिलेला आहे दोन नंबरला, त्यावर टच करायचं, डाउनलोडवर टच करायचं, नंतर पी एन जी फॉर्मॅटमध्ये घ्यायचं आणि इथे आपलं पेज जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे, वन नंबर आणि डन आणि नंतर डाउनलोड. इथे बघा डाउनलोडचा ऑप्शन आलेला आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने हे बॅनर बनवलेलं आहे. तुम्हाला हे बॅनर कसं वाटलं मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.